बाप आणि मुलगी याचं नातं हे सर्व नात्यामधील सर्वात सुंदर आणि निस्वार्थ नात्यापैकी एक मानलं जातं. मुलगी म्हणजे बापाच्या डोळ्यातलं पाणी आणि हृदयाची धडधड असते. तिच्या चेहऱ्यावर हसू ठेवण्यासाठी, तिच्या आयुष्याला सुरक्षित ठेवण्यासाठी बाप कोणतीही पर्वा न करता झगडत असतो. असाच एक प्रसंग रेल्वे ट्रॅकवर नुकताच घडलाय. तो पाहून जगभरातील लोकांनी या बापाला सलाम केलेला आहे. हा viral झालेला video Bharat twenty four live नावाच्या युजर्सनं पोस्ट केला असून काही वेळातच हा व्हिडिओ प्रचंड असा शेअर केला जात आहे. एक छोटीशी चिमुकली चुकून रेल्वेच्या पटरीवर घसरते. त्या क्षणी जोरात येणारी रेल्वे दूर नसते. अशावेळी बापाने जो निर्णय घेतला तो खरोखरच काळजाचा ठोका चुकवणारा ठरला. यावेळी वडील धावतच रुळावर जातात आणि आपल्या मुलीला छातीशी कवटाळतात. रेल्वे जवळ येते आणि बाप स्वतः रुळावर पडून मुलीला आपल्या जवळ घेतात. संपूर्ण रेल्वे त्यांच्यावरून जात असते, पण बापाच्या या धाडसामुळे चिमुकली सुखरूपरित्या वाचते. हा प्रसंग पाहून कोणाचाही थरकाप उडून जाईल. मात्र रेल्वे गेल्यानंतर जेव्हा वडील आपल्या मुलीला सुरक्षित उचलून बाहेर काढतात तेव्हा सर्वांच्याच डोळ्यात पाणी येतं. बापाने आपल्या जीवाची पर्वा न करता फक्त लेकीच्या सुरक्षेसाठी स्वतःला ढाल बनवलं. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती viral झाल्यानंतर लाखो लोकांनी हा व्हिडिओ पाहिला आहे, तर अनेक नेटकऱ्यांनी त्या व्हिडिओला पसंती दाखवले. तर विविध अशा प्रतिक्रिया देखील नेटकरी व्यक्त करत आहेत. वडिलांच्या शौर्याला त्यांनी सलाम केलेला आहे. एका युजर्स म्हटलंय, पिता कसा असतो तो असा असतो. तर एका युजर्सनं म्हटलंय, घर म्हणजे मंदिर आणि आई वडील म्हणजे देव, असं धाडस दाखवून हे वडील खरंच देवापेक्षा देखील मोठे ठरलेत. काही युजर्सनी मात्र दुःख व्यक्त करत असं सांगितले की आजकालची पिढी आई वडिलांना विसरून जात आहे, पण हे उदाहरण दाखवून देतं की वडील आपल्या मुलीसाठी कधीही मागे हटत नाहीत. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगला चर्चेचा ठरलेला आहे. सर्वत्र फक्त एकच आवाज घुमतोय, हे असतात खरे वडील. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.